हिंदू संस्कृतीत प्रत्येक महिन्याला एक वेगळे महत्त्व, पवित्रता आणि आध्यात्मिक ऊर्जा दिलेली आहे. पण या सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष हा सर्वात मंगल, सौभाग्यदायी आणि फलदायी महिना मानला जातो. या महिन्याला अगहन असेही म्हटले जाते. भगवद्गीतेमध्येही श्रीकृष्ण स्वतः म्हणतात, माणसांना मार्गशीर्षो उत्तम, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. या एका वाक्यानेच या महिन्याचे दैवी सामर्थ्य स्पष्ट होते. मार्गशीर्ष महिना म्हणजे श्री लक्ष्मीची विशेष कृपा लाभणारा कालावधी. महाराष्ट्रातील स्त्रिया या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत अतिशय श्रद्धेने पाळतात. हे व्रत संपत्ती, समाधान, सुख, शांतता आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केले जाते. बऱ्याच महिलांच्या मनात दरवर्षी एकच प्रश्न असतो, या वर्षी मार्गशीर्ष महिना नेमका कधी सुरू होतो आणि कधी संपतो आणि गुरुवार कोण कोणत्या तारखांना येतात. चला हे सविस्तर जाणून घेऊया. पण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. आता मार्गशीर्ष गुरुवार व्रत म्हणजे काय? तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा, व्रत आणि कथा वाचन केले जाते. श्री महालक्ष्मीचे आशीर्वाद घरात स्थैर्य, आनंद आणि धनवृद्धी आणतो अशी श्रद्धा आहे. आता व्रत कसे केले जाते? तर सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली जाते. देवघरात कलश स्थापना करतात. कलशात पाणी, सुपारी, आंब्याचे किंवा दुर्वा पाने ठेवतात. कलशावर नारळ किंवा सुपारी ठेवतात. महालक्ष्मीचे मुखवटे किंवा प्रतीक ठेवून पूजा केली जाते. दिवसभर उपवास केला जातो. यामध्ये काही जण फलाहार तर काही जण एक जेवणी करतात. संध्याकाळी कथा वाचन आणि आरती होते. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. सुवासिनी पूजन करून ओटी भरली जाते. हे व्रत अत्यंत सोपं असले तरी मनापासून केले तर अत्यंत फलदायी मानले जाते. मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीस कधीपासून कधीपर्यंत? भारतात दोन प्रकारचे पंचांग पद्धती वापरले जाते. अमांत म्हणजे महिना अमावास्येला संपतो आणि पौर्णिमांत म्हणजे महिना पौर्णिमेला संपतो. महाराष्ट्रात अमांत पंचांग प्रामुख्याने वापरले जाते. याच अमांत प्रणालीप्रमाणे दोन हजार पंचवीस मधील मार्गशीर्ष महिना वीस नोव्हेंबरची कार्तिक अमावस्या संपताच शुक्रवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे. तर महिन्याची समाप्ती शनिवारी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असेल. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येत आहेत, ते पुढील प्रमाणे. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा मार्गशीर्षाचा पहिला गुरुवार आहे. स्त्रिया याच दिवशी व्रताची सुरुवात करतात. घरात कलश स्थापना, संकल्प, पूजा, आरती या सर्व विधींची सुरुवात याच दिवशी होते. नवीन व्रत सुरू करणाऱ्यांसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो.
दुसरा गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. हा दिवस अधिक मंगलकारी मानला जातो, कारण या दिवशी दत्त जयंतीचा योग देखील आहे आणि लक्ष्मीपूजनासोबत श्री दत्तांची आराधना केल्याने दैवी संरक्षण आणि कुटुंबाच्या शांतीची वाढ होतेच अशी श्रद्धा आहे. तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तिसऱ्या गुरुवारी व्रताची सातत्यता आणि भक्तिभाव आणखी वाढतो. अनेक ठिकाणी प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या कथा वाचण्याची सुद्धा पद्धत आहे. चौथा आणि शेवटचा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. या दिवशी व्रताचे उद्यापन केले जाते. तर अशा रीतीने दोन हजार पंचवीस मधील मार्गशीर्ष गुरुवार व्रत सत्तावीस नोव्हेंबर ते अठरा डिसेंबर ह्या कालावधीत चारही गुरुवार करण्यात येईल. मार्गशीर्ष महिना हा फक्त धार्मिक परंपरा नसून मनशांती, कृतज्ञता, संयम, निष्ठा आणि आध्यात्मिक साधना करणारा महिना आहे. या व्रताद्वारे स्त्रिया आपल्या कुटुंबांसाठी, संसारासाठी आणि कल्याणासाठी मंगल कामना करतात. महालक्ष्मीच्या कृपेमुळे घरात आनंद, समाधान आणि समृद्धीचा वास होतो असे मानले जाते. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि गुरुवारची पूजा मांडणी कशी करावी हे जाणून घ्यायचं असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.